नमस्कार मंडळी, मी तुमचा Kokani.chetan. मी मंडळी पनवेलवरून घरी निघालो, मला कामाला जायचं म्हणून. आणि ममता पनवेलवरून कर्जतला निघाली आहे, तिच्या बहिणीच्या इथे प्रोग्राम आहे म्हणून. तर मी तिने जो व्हिडिओ पाठवला ते मी तुम्हाला शेअर करत आहे. पनवेल टू कर्जतचा हा व्लॉग आहे.
त्या गाड्या चालतील तेवढं चांगलं आहे.
यामध्ये ते लोक ज्या मंदिराला व्हिजिट दिली ते खूप असं सुंदर असं मंदिर आहे. मंडळी, त्यांच्या घरी मंगळागौरीचा कार्यक्रम आहे म्हणून ते निघाले आहेत तिकडे.
कुठे चाललोय मी?
कर्जत.
कर्जतला जाते, मंगळागौर आहे असं सांग.
मी मिस करतो आहे ही ट्रिप, पण हा व्हिडिओ बघूनच मला खूप आनंद वाटतोय, एन्जॉय करतोय मी पण.
हा सलमान खान हा पुणे
तुम्ही पण बघा किती सुंदर असं ठिकाण आहे ते.
ब्रिज आहे ना त्याच्यावरून, आणि तो ब्रिज जिकडे गाडी थांबते ना तिकडून चालू होतो हा ब्रिज.
होय का?
हा डायरेक्ट तिकडे पुढे येतो.
यावेळेला निघालं की थोडं हे कमी असतं ना ट्रॅफिक.
गेलो होतो तिकडे.
हा, अनामिका काय करते?
बघते बाय बसले
झोपते.
इकडे त्यांना जरा ट्रॅफिक मिळालं. ट्रॅफिकचा प्रश्न हा तर ना सुटणार आहे, पण या ट्रॅफिकमधून बाहेर निघाल्यानंतर आपण ज्या इच्छित स्थळी जातो त्याचा आनंद काय वेगळाच असतो मंडळी.
आणि त्या गोल्यांच्या उड्या मारून पडले आणि गाडी लपली आतमध्ये.
मंडळी, आता ते मंदिराच्या परिसरात पोचले आहेत. बघा किती प्रशस्त असा परिसर आहे.
एक साईडला.
गाडी लावायलाच एवढी मोठी जागा आहे, म्हणजे विचार करा किती मोठा परिसर असेल. गाडी पार्क करून आता ते मंदिरात दर्शन घेण्यासाठी जात आहेत.
हे पुढे बघा गाड्या वगैरे.
मंडळी, हे प्रसिद्ध असं मंदिर नढाळ येथे आहे. हे कर्जत खालापूर रोडला लागतं. याचं वैशिष्ट्य असं आहे की इथे 5 मंदिरं आहेत या एकाच ठिकाणी. त्याचे बघा का कळस दिसत आहेत तुम्हाला 5 मंदिराचे. असं हे फेमस असं नढाळचं मंदिर आहे. ही वेगवेगळी अशी मस्त फुलं पण आहेत तिकडे. मंडळी, आतमध्ये प्रवेश करायला सुरुवातीला बघा किती प्रशस्त अशा पायऱ्या आहेत आणि आतमधला गाभाराही प्रशस्त आहे. मंडळी, हा मंदिराचा गाभारा आहे. अशा प्रत्येक मंदिराचा वेगवेगळा गाभारा आहे.
मंडळी, मला व्हिडिओमध्ये बघूनच खूप प्रसन्न असं वाटलं. प्रत्यक्ष तिथे असतो तर म्हणजे आनंद द्विगुणित झाला असता माझा.
हां हां, बरोबर. हो आई, हो हो.
आणि हे आहे नढाळेश्वर महादेवाचं मंदिर.
आज सोमवार आहे.
त्याचा गाभाऱ्यात बघा दर्शन किती जवळून आणि मनमोहकपणे होत आहे. मंडळी, इकडे मंदिरामध्ये स्वच्छता पण एकदम मस्त ठेवली आहे, त्याच्यामुळे मन प्रसन्न होतं.
खाली नाही बोलले ना, किती मत बीत टाकतात ना लोक.
अच्छा, म्हणून हे सोडत आहे.
ते फक्त शंकराचा वार आहे ना आज, त्याच्यामुळे.
मंडळी, प्रत्येक मंदिराचा गाभारा असाच प्रशस्त आहे, त्याच्यामुळे खूप असं आल्हाददायक वाटतं, एकदम सुटसुटीत आणि प्रसन्न असं वाटतं गाभाऱ्याकडे बघूनच.
मस्त.
मंडळी, मंदिराचं दर्शन झाल्यानंतर आता मंदिराच्या बाहेरचा परिसर तो तुम्हाला दाखवतो. तो पण बघा किती प्रशस्त आहे आणि सुंदर असं त्यांनी बांधकाम केलं आहे, जे बघायला पण खूप मस्त वाटतं.
तेच तर करते मी. एक फोटो काढायला पाहिजे होता इथे बघ, ह्या साईडला.
इथे जा. आम्ही इथे काढलेले, झोपलेलो.
हा, वाव, सो ब्युटिफुल, मस्तच आहे.
इकडे फिरायला पण खूप अशी प्रशस्त अशी जागा आणि आजूबाजूचा निसर्गरम्य असा परिसर, त्यामुळे इथे फोटोग्राफी ही छान होऊ शकते.
थांब ना जरा.
मंदिराचं दर्शन घेऊन आता पुढच्या प्रवासाला निघाले आहेत. वाव, मुंबईची जान, फेमस वडापाव. मंडळी, भूक लागली त्यासाठी पेटपूजा करत आहेत आणि फेमस असा कर्जतचा वडेवाला, त्यांच्याकडची टेस्ट अप्रतिम.
मी ना घे ना लस्सी. हम्म.
मंदिराचं दर्शन घेऊन आता पुढच्या प्रवासाला निघाले. हे बघा, मग लाईनीत सर्व फार्म हाऊसेस आहेत, ते पण बघण्यासारखे आहेत. निसर्गाच्या सानिध्यात असलेले सर्व फार्म हाऊसेस आहेत. आणि पुढचं ठिकाण आहे ते भिलवले धरण, फेमस असं भिलवले धरण आहे. तिकडचा पण नजारा तुम्हाला बघायला मिळेल बघा.
आपण तिकडून जायचंय आणि आता हे दाखवायला इकडे तिकडून पण जाऊ शकतो. आणि तिकडचा कसा रस्ता समजत नाही, माहिती आहे ना मीनाक्षी, आपण दोघे फिरायला आलो तेव्हा.
बस झालं, जास्त पण नका पुढे जाऊ, आपल्याला उशीर होईल.
अरे हे सोड, अजून पुढे म्हणजे हे काय येत नाही दिसत आहे.
इथूनच हे त्याच्यामुळे इथल्या इथेच पाणी होत आहे, असं झालंय. आता मी ना उद्याला ते हे आहे काय तुमच्याकडे पत्री आणलेली, पत्री राजेश झाडाच्या तिथे होते ना.
ते देणार आहे सगळी पत्री मदन मामाची बाय.
हा, त्यांच्या तिकडे.
थांब, गाडी आपण पुढे लावूया.
हे बघा, हे ते फेमस असं भिलवले धरण. इथे पण छान असं फोटोग्राफी होऊ शकते आणि बघण्यासारखं खूप छान असं ठिकाण आहे. इकडे तुम्ही मस्तपैकी धबधब्याचा आनंद लुटू शकता. पावसाळ्यात तर इथे अजूनच मनमोहक वाटते. गावचं नाव आहे वावंढळ. वावंढळ इथे ठिकाणी आहे. आता फिरून झाला आहे आणि आता घराकडे निघाले आहे. आणि ही आमची मनी म्याव शांतपणे बसली आहे. फायनली घरी पोचलो मंडळी. बाय, आता भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. माझ्या चॅनलला असंच सपोर्ट करत राहा आणि बघत राहा Kokani.chetan. Please subscribe my channel. Bye.